शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पुरुषोत्तम वैष्णव. आज आपण एक कोल्ड स्टोअरला भेट देऊया. माझे मित्र श्री रामदास खोकराळे, राहणार नारायणगाव, यांनी एक दहा टन क्षमतेचं छोटंसं प्रिकुलिंग आपल्या शेडमध्ये तयार केलेलं आहे. तर जेव्हा आपल्या शेतमालाला बाजारभाव नसतो त्यावेळी आपण आपला शेतमाल या प्रिकुलिंगमध्ये किंवा कोल्ड स्टोअरमध्ये आपण स्टोअर करून जेव्हा आपल्याला भा बाजारभाव मिळेल त्यावेळी आपण तो विक्रीला काढू शकतो. त्याचप्रमाणे इतर वेळी आपण ते भाड्याने पण देऊ शकतो. आता हे पहा, यांचं पाचशे कॅरेट याच्यामध्ये बसतात, म्हणजे याची दहा टन कॅपॅसिटी आहे. या पद्धतीने यांनी एक छोटंसं कोल्ड स्टोअर बनवलेलं आहे. आपल्याला इथं आता याचं बाहेर याचं कंट्रोल युनिट पण बसवलेलं आहे. या कंट्रोल युनिटने ते कंट्रोल करतात आणि लाईट गेल्यानंतर देखील हे पहा, एक कंट्रोल युनिट दिसतं याचं, आणि लाईट गेल्यानंतर आपल्याला सहा तासापर्यंत टेम्परेचर मेंटेन ठेवता येतं. हा याचा एक सेन्सर आहे आणि हे याचे फॅन आहेत. हे फॅन कंटिन्यू चालू राहतात. त्याचप्रमाणे आपण आता बाहेर जाऊया. हे त्याचं ए सीचं युनिट बसवलेलं दिसत आहे आणि त्यांच्या शेडमध्येच त्यांनी हे प्रिकुलिंग किंवा कोल्ड स्टोअर तयार केलेलं आहे. तर आपण आता त्यांना माहिती विचारूया, काय म्हणतात ते. सिटीचं आहे आणि किती खर्च आला याला?
पाचशे कॅरेट. साधारणपणे साडेसहा ते सात लाख.
साडेसहा लाख रुपये.
ते सात लाख.
लाख
लाख लाख.
कधी केलं?
गेल्या वर्षी एक एप्रिलमध्ये एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
बरं.